असा फेकायचा. हा बघा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी संदेश विचार, अर्थात Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर माझ्यासोबत आहे ना इकडे ओमकार आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलं असाल तर आम्ही पागायला आलो होतो. मासे काय आपल्याला सापडले नाही, कारण वाघळी होती ती मेलेली होती. पण ओमकारला म्हटलं यार जरा आपल्याला फेकपाक कसा फेकायचा ना ते दाखव. त्याच व्हिडिओ जर ॲड करतो हा टेक तर मग कदाचित एंडपर्यंत नाही बघितला तर व्हिडिओ कदाचित मिस होऊ शकतो, म्हणून हा वेगळा आपण व्हिडिओ बनवतोय की फेकपाक कसा फेकावा याच्यावर. आशा आहे की तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल आणि ओमकार आपल्याला दाखवतोय.
हे
तर ओमकार आधी आपल्याला पागाची माहिती दे पहिल्या गोष्ट तर, की काय कशाला काय म्हणतात. ते हातात आहे ना त्याला काय म्हणतात?
याला शेंडी, याला चालणी बोलतात आणि हा याला शेंडी बोलतात.
चारणी. तर अशी आहे एक, ही शेंडी.
हां, याला काव्या म्हणतात, याला असं याला काव्या म्हणतात.
अच्छा, आणि कावा करायचं.
हा असं एवढ्या वाक करायचा.
हा किती हाती आहे पाग?
हा हा 9 हाती आहे.
9 हाती. आणि हे खाली आता काही गुळी लावलेलं आहे ना, याच्यात मासा अडकतो काय येऊन खाली.
गोळी लावले दोन, याच्यात मासा अडक.
आता एक भाग तिकडे घेतला, 3 भाग करायचे ना, नंतर मी पण टाकून बघणार मला जमतो काय.
हे दोन, तीन भाग करायचे.
3 भाग करायचे.
ठीक आहे, बघ बघ. आणि असं सोपं आहे.
थांब एक मिनिट हा, पुढे कुठे जातोस?
आता घ्यायचा, फिरवायचा,
हां असा फेकायचा. हा बघा, ओके. अजून एकदा दाखव आपल्याला, फेकताना दाखव नीट, त्या साईडून टेक आता. तसा सोपा आहे पण एकदा जमायला लागला की सोपा आहे. जोपर्यंत तुम्ही ट्राय नाही ना करत तुम्हाला जमत नाही तोपर्यंत इझी नाही तेवढं पण. आता ओमकार पुन्हा आपल्याला दाखवतोय फेकपाक कसा फेकायचा.
असा घ्यायचा, असा फिरून झाला, गेला.
हां ओके. हां हां हां. हा किती हाती आहे म्हटलास पाक?
9 हाती.
9 हाती. आणि यात काय काय मासे सापडतात?
हे शिरवे बिरवे सर्व भेटतात, पालू बिलू.
शेरवे, पालू वगैरे ना.
छोटे मासे भेटत ना, मोठे मासे भेटतात.
आणि किती नंबरचा धागा याचा?
हा 40 नंबर आहे.
40 नंबर. ओके. बघा चारणी, त्याच्यानंतर शेंडी आणि हा खालचा मांस पागाचा, आणि खाली शिसं लावलेला आहे.
शिसं लावलं. हे दोन बोटे, दोन बोटं होतील आतमध्ये.
अच्छा, हा 2 बोटी आहे काय? हां बरोबर. तर मित्रांनो आता ओमकार आहे ना मला शिकवतोय पाक कसा फेकायचा. ह्याच्यात घ्यायचं काय
हा उजव्या हातात टाकायचं, डाव्या हातात.
अशी ना,
हा
जवळ आण. सोपं तर नाही आहे पण तरी पण आपण ट्राय करायचं आहे ना, जमेल काय?
जमेल सर. कुस्ती.
आणि आता अजून शेंडी ही, बस एवढा असा.
हा हा जा परत. हा आता कट मार. हा अजून एक कट मार,
आता अजून एक, आणि आता असा
मार कट अजून.
असा ना,
हा मार खाली अजून जा, खाली कट मार अजून.
अजून गोल.
हा 9 हाती आहे ना तो. हा इथे इथे पकड असा इथे.
हां, आणि हा असा पकडायचा ना, असा आता असा पकडायचा ना, जमेल मग ना.
हा एवढं जमलं टाकायला.
हा म्हणून तेच सांगतोय तुला मी. हा असा घ्यायचा
कट मार ना. हा अजून खाली घे.
खाली कसा याडा असा असा नक्की.
हा हा
आणि 3 करू ना, एक.
हा
जड आहे रे.
हा, खूप जड आहे.
हा, पहिला तुझा मस्त होता हलका रे.
हा जड आहे, 40 नंबर आहे ना तो.
बरोबर आहे बघ आता.
हा बरोबर आहे. हा
वर नीट धर, वरती धर. हा, इकडे उडा.
फेक. हा.
थोडा क्रॉस पडला.
हा.
जमेल हळूहळू टाकून टाकून थोडी थोडी प्रॅक्टिस होणार, लगेच नाही जमणार. अजून एकदा बघूया. आता उभा व्हिडिओ कशी आहे ती तरी दिसेल. खूप दिवसाची आहे का ती? हा, खूप दिवसाची आहे. 2-3 आहेत. वास पाहिजे त्याला काय तो. अजून एक होती तिकडे पुढे, ती चांगली आहे वाटतं रे. जिवंत आहे का ती? बघ दिसली काय ती? जिवंत आहे वाटतं रे. खाली खाली चालले. होय, जिवंत आहे रे ती. होय, ठीक आहे, जिवंत आहे, ठीक आहे, जिवंत आहे, जिवंत आहे.
बघूया.
बघूया. होय, नाही मेलेली आहे, पण आजच मेलेली आहे ती. बघा वाघळी भेटली फायनली एक आपल्याला. तर हा एकदम छोटासा व्हिडिओ होता ज्यामध्ये ओमकारने आपल्याला पाक कसा फेकायचा तो दाखवला थोडक्यात एकदम. आणि आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ पण आवडला असेल हा छोटासा, तर नक्की लाईक करा व्हिडिओला.